आहे. शासकीय आधारभूत किमती योजना अंतर्गत येवल्यात माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते मका खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. शासकीय आधारभूत किंमत योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मर्यादित यांच्या वतीने सहकार महर्षी गोविंद नाना सोनवणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अंतर्गत येवल्यात मका खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. येवला तालुक्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांना शासकीय हमी भाव मिळावा या उद्देशाने या खरेदी केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार मारुतीराव पवार, तहसीलदार आबा महाजन, अंबादास बनकर, संभाजी पवार, राधाकिसन सोनवणे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, वसंत पवार, किसन धनगे, मकरंद सोनवणे, प्रमोद सस्कर, अमोल सोनवणे आदी मान्यवर व शेतकरी उपस्थित होते.
नगराध्यक्ष राजेंद्रजी लोणारी, वसंतरावजी पवार, पप्पूजी सस्कर, बंडू क्षीरसागर, राजेशजी भांगे, हुसेन शेख, साहेबराव मडवई, दत्ता निकम, किसनराव धनगे, भोलानाथ लोणारी, नाना लहरे.
येवलेमध्ये अ, दोन ठिकाणी केंद्र सुरू झाले, शेतकऱ्यांना हमी भाव दिला जातोय. आणखी मका केंद्र सुरू होणार का किंवा आणखी काय?
अ, शासनाची ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो आहे अ, अतिशय चांगल्या रीतीने जे आहे सहकार्य करायचं, त्यांना ताकद द्यायची, त्यांना सक्षम बनवायचं, त्यासाठी जे आहे अ, मकासाठी जे आहे चोवीसशे रुपये भाव जो आहे शासनातर्फे जो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याची मुदतही आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण एकतीस तारखेपर्यंत वाढवून दिलेली आहे. मकाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे अ, पहिले एक होतं, मग नंतर आपण आता हे अंदरसूलचं आहे हे दुसरं गोडाऊन आणि आता पाटोदा इथेही आपण जे आहे हे गोडाऊन जे आहे अ, खुलं करायला सांगितले, तिथे खरेदी केंद्र जे आहे व उघडं करायला सांगितलेलं आहे. तर लोक तेही सुद्धा अ, सुरू होईल अ, आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घेतला पाहिजे, कारण का त्या थेट पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार मजबूतीने उभं आहे, तर शेतकऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे.